रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी श्री गुरुदेव दत्तांचं सुंदर असं एक भजन सादर करत आहे, तर घ्या भजनाचा आनंद. सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा. इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी. सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा. कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला, कायवानी त्याला सांगी जोजी. सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धारलो गुरु कृपे. सद्गुरु सारीखा असता पाठी राखा, सद्गुरु सारीखा असता पाठी राखा.
सद्गुरु सारिखा असता पाठीराखा, सद्गुरु सारिखा असता पाठीराखा. इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी. सद्गुरु सारिखा असता पाठीराखा, सद्गुरु सारिखा असता पाठीराखा, सद्गुरु सारिखा असता पाठीराखा, सद्गुरु सारिखा असता पाठीराखा. हे भजन मी श्री गुरुदेव दत्त चरणी अर्पण केले आहे. तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari Mauli.